नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावेत, भाजप महिलांची मागणी. सौ अश्विनी अवधूत कुबडगे यांच्यासह भाजप महिला पदाधिकारी यांची मागणी. नुकत्याच Maharashtra राज्याच्या निवडणुका झाल्या. यामध्ये महायुतीचे भरभरून यश आले. त्यातील एक भाग म्हणून इचलकरंजी मतदारसंघाचे भाजपचे राहुल आवाडे हे बहुमताने निवडून आले आहेत. यासाठी भाजपच्या जनता पार्टीच्या इचलकरंजी शहर अध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे यांच्यासह नीताताई भोसले, माधवी मुंडे, योगिता दाभोळे, नागोताई लोंढे, अश्वी अमिना बिरंजे, पूनम भोसले, सरलाताई घोरपडे, संगीता घोरपडे, शबाना शहा, कौशल्या गाडे यांच्यासह महिला पदाधिकारी यांना माजी आमदार माननीय सुरेशराव हाळवणकर, भाजप शहर अध्यक्ष अमृतमामा भोसले, शहाजी भोसले, विस्तारक राजू भाकरे, वैशालीताई नायकवडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभल्याने भाजपचे राहुल आवाडे हे बहुमताने निवडून आल्याने Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावेत अशी महिलांची मागणी आहे.
नमस्कार, मी इचलकरंजी शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी सौ अश्विनी अवधूत कुबडगे, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ, तसेच आमचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेशरावजी हळवणकर साहेब, तसेच विद्यमान माजी आमदार प्रकाशराव आवाडे साहेब, निवडणूक समन्वयक निरीक्षक आमचे अशोकराव स्वामी साहेब, तसेच आमच्या कर्नाटक राज्याच्या मंत्री शशिकलाताई जोल्ले वहिनी, तसेच आमचे विस्तारक राजेंद्रजी भाकरे साहेब असतील, तसेच आमचे शहर शहराध्यक्ष अमृत मामा असतील, तसेच आमचे बंधू युवा अध्यक्ष जयेश बुगड असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचे उमेद अधिकृत उमेदवार राहुल आवाडे साहेब यांची आम्ही यांची आम्ही निवडणूक नुकतीच पार पाडली आहे. ती पार पाडत असताना आम्हाला जे इचलकरंजी शहरातून चाळीस हजारचं मताधिक्य मताधिक्य देऊन आम्ही खासदारांना धैर्यशील माने यांना निवडून आणलं ते असतील, तसेच जिल्हा प्रमुख रवींद्र माने असतील शिवसेनेचे, यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आम्ही इचलकरंजी शहरामध्ये आणि आमच्या पाचही खेडेगावामध्ये आमच्या महिला आघाडीनं प्र आमची प्रचार यंत्रणा राबवली होती. ही राबवत असताना आमचे मार्गदर्शक हळवणकर साहेब यांनी आम्हाला एक ते एकतीस प्रभागामध्ये ज्या प्रभागाध्यक्ष आमच्या नेमल्या असतील त्यांच्यामार्फत आम्ही प्रत्येक प्रभागात जाऊन तिथले तिथं घर टू घर प्रचार यंत्रणा लाभून पॉम्पलेट वाटून छोटे मोठे हळदी कुंकवाचे मेळावे घेऊन संवाद मेळावे घेऊन पदयात्रा काढली. तसेच आम्ही प्रत्येक योजनेचे लाभार्थ्यांना भेटून आमची मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि संजय गांधीचे लाभार्थी ह्यांचे छोटे मोठे मेळावे घेतले. तिथले जे डॉक्टर्स, इंजिनियर, वकील, उद्योजक असतील, गारमेंटच्या महिला असतील किंवा ज्या भाजी विक्रेते असतील यांच्या प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन आमच्या महिलांनी पुढाकार घेऊन प्रचार यंत्रणा चालू ठेवली होती. ही चालू ठेवत असताना मला इतका चांगला अनुभव आला की ह्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला सांगितलं की ताई तुम्ही काळजी करू नका, आजपर्यंत आमल्या आम्हाला कुठल्याही सरकारनं द्यायचं काम केलं नाही, उलट आमच्याकडून घ्यायचंच काम केलंय. आणि हे सरकार किंवा हे महायुतीची जी काही सिस्टीम आहे हे सगळी भ्रष्टाचार मुक्त आहे आणि आम्हाला भाजप हा पक्ष आमचा लोकप्रिय देखील आहे आणि आमचा सुद्धा आवडता पक्ष आहे. त्यामुळे आम्ही कमळ या चिन्हाला आमच्या एक एका भगिनीचं एका भावाला मत देऊन आम्ही लाडक्या बहिणीचं जे आम्हाला पैसे मिळाले आहेत त्याच्यासाठी आम्ही उदरनिर्वाह केला आहे. आमच्या कुटुंबासाठी त्याचे मोल फार आहे आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं आश्वासन देखील आम्हाला जेव्हा आम्ही निवडणुकीत आम्ही मतं मागायला गेलो किंवा आम्ही प्रचाराला गेलो तेव्हा आम्हाला आलेला चांगला अनुभव. आपले चंद्रकांत दादा असतील, त्यांनी उच्च शिक्षणाचा हा जो निर्णय घेतला त्यात देखील आम्हाला मोठा अनुभव आला की बऱ्याच ठिकाणी असं आढळून आलं की जे गोरगरिबातल्या ज्या मुली होत्या, चांगल्या म्हणजे अभ्यासू मुली होत्या, त्यांना हे उच्च शिक्षणाच्या योजनेमुळे त्या ती ते शिक्षण घेऊ लागल्या. परत आपली उज्ज्वला गॅस असेल, ह्या उज्ज्वला गॅस याच्यातनं तरी एक आम्हाला पंधरा वीस महिलांनी असं सांगितलं की आम्ही हे आम्हाला खायला प्यायला जेव्हा शिजवायला जेव्हा आम्हाला गॅ म्हणजे चूल नव्हती त्यावेळेस आम्ही इकडनं तिकडनं सगळं आणून सगळं करणार, आम्ही ब्लॅकनं गॅस घेणार, पण आम्हाला नरेंद्रभाई मोदींनी उज्ज्वला गॅस योजना आणून आम्हाला महिलांना फार मोठा आधार दिला आणि आमच्या चुल्या पेटू लागतील. अशा बऱ्याच योजनाचे म्हणजे उदाहरण देण्यासारखी आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात ह्या सगळ्या उत्तुंग योजनांमुळं आणि ह्या उत्तुंग भरारीमुळं हा राजकीय विकास महायुतीनं आतापर्यंत केलेला आहे. त्याला आपल्या राज्य केंद्रातल्या सरकारची देखील जोड आहे. शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही ह्या गावभागातल्या आमच्या भेटून आलो त्यावेळी शेतकऱ्यांनी सांगितलं की आतापर्यंत आम्हाला सहा हजार प्लस सहा हजार असे दोन राज्याचे मिळून आम्हाला बारा हजार रुपये शेतकऱ्या सन्मान किसान योजनेतून मिळतात. त्यामुळे आमचं मत हे भाजपलाच असेल. त्यामुळे मला इथं सांगायचं आहे की जो भाजपवरती जो भाजप पक्षावरती ह्या इचलकरंजी मतदारसंघातील लोकांनी जो विश्वास दाखवला आणि सत्तावन्न हजार प्लसचं लीड जे आमच्या डॉक्टर राहुल आवाडे साहेबांना दिलं त्याच्यासाठी मी ह्या पूर्ण इचलकरंजी विधानसभेसाठी विधानसभेच्या मतदारांना मी अगदी अभिवादन करते. तसंच महाराष्ट्रात देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं हा निकाल लागलेला आहे. तर माझ्या तमाम मी एक इचलकरंजी भारतीय जनता पार्टी इचलकरंजी महिला अध्यक्षाच्या या नात्यानं मी महाराष्ट्रात महाराष्ट्रात देखील ज्या माता भगिनी आहेत त्यांचं देखील आभार मानते आणि समस्त इचलकरंजीच्या पूर्ण माझ्या मतदार बंधू भगिनींना आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना, त्यात बूथ प्रमुख असतील, वॉरियर्स असतील, परत पेज प्रमुख असतील, वेगवेगळे सेल आघाडी असतील, मेन नेते असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि जे पदाधिकारी असतील, त्यांना मी अभिनंदन सुद्धा करते ह्या महायुती सरकार आल्याबद्दल. मला एक म्हणजे एक शुभेच्छा देण्यासाठी मी एक दोनच ओळी शेवट बोलून मी थांबते की आमच्या देवेंद्र फडणवीस देवाभाऊ जे आता उपमुख्यमंत्री आहेत, तर मला इथे एक सांगायचं आहे की आमच्या ह्या सगळ्या लाडक्या बहिणींनी देवाभाऊला मुख्यमंत्री होण्यासाठी आम्ही शुभेच्छा देत आहोत आणि आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे व्हावेत अशी आमच्या सगळ्या माता बहिणींची इच्छा आहे आणि आम्ही त्यांना मुख्यमंत्री पदासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.